नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील रेल्वे तांड्यावरील दुकानावर पाणी बॉटल घेताना एकाला धक्का लागल्यावरून एकावर चाकूने हल्ला करून जीवेठार मारण्याच्या प्रयत्नावरून नांदगाव पोलिसात हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की विनोद राठोड राहणार न्यायडोंगरी यांनी नांदगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी कुणाल राठोड, रितेश राठोड, विशाल राठोड राहणार रेल्वे तांडा न्यायडोंगरी यांनी संगनमताने एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता रेल्वे तांडा न्यायडोंगरी येथे फिर्यादीचे चुलते व देवेंद्र हे चाळीसगाव येथून त्यांचे चुलत भाऊ कृष्णा राठोड यांचे लग्न कार्याला न्यायडोंगरी तांड्यावर आले असता पाणी बॉटल घेताना धक्का लागला असता संशयितांनी संगनमत करून लाथाबुक्क्याने व चाकूच्या मदतीने मारहाण करून देवेंद्र यांना जखमी करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील घटनेचा तपास पोलीस निरीक्षक Pritam Chaudhari, A P I Bade हे करीत असून घटनेतील संशयित आरोपींचा शोध घेत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Nandgaon.